अरे मानवा, कन्या ही घरी जन्मास आली आणि तू दुःख मानतोस. ती जन्मते तेव्हा पित्याचं पुण्य जागं होतं. देव स्वतः तिच्या रूपानं घरात प्रवेश करतो, पण तूच तिला दुर्लक्षित करतोस. हे योग्य आहे का? पाहिलंस का? तीच कन्या आता आईस औषध देते, वृद्ध पित्याला आधार देते, हसते, प्रेम देते, घराचा श्वास बनते. कन्या म्हणजे केवळ मुलगी नव्हे, ती वंदनीय आहे. जो कन्येचा तिरस्कार करतो त्याला ना सुख लाभतं ना समाधान. त्याचं घर रिकामं होतं, नातं संपतं आणि मन उद्ध्वस्त होतं. हे विसरू नकोस. कन्येला नाकारल्यावर कोणतंही पुण्य साथ देत नाही. ज्याने कन्येला संधी दिली, तिच्यावर विश्वास ठेवला, ती झाली डॉक्टर, शिक्षक, राष्ट्रसेविका. कन्या ही देवतेचं रूप आहे. तिचा सन्मान कर, कारण तीच आयुष्य उजळवते. ती केवळ मुलगी नाही, ती घराचा भाग्ययोग आहे.